मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षक भरतीविषयी, ही जी शिक्षक भरती आहे ही शिक्षक भरती जी काही लांबणीवर पडण्याच्या मागचं जे काही कारण आहे ते कारण मित्र आज आपल्याला बघायचं आहे. काय कारण आहे म्हणजे ती जी याचिका आहे ती याचिका कोणी दाखल केलेली आहे, कारण तुम्हाला याचिकेचा क्रमांक माहीत आहे. याचिकेचा क्रमांक आहे 1606/2024. ही जी याचिका आहे ही कशाविषयी आहे, तर ही याचिका माध्यमाविषयी दाखल केलेली आहे. आणि ही जी याचिका आहे ही कोणत्या तारखेला दाखल केलेली आहे, तर ही 7 फेब्रुवारीला उच्च न्यायालयामध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये ही याचिका दाखल केलेली आहे. आणि ही याचिका कोणी दाखल केलेली आहे, तर हे जे यांचं म्हणजे DTEd आणि B.Edचं जे स्टुडंट फेडरेशन ऑर्गनायझेशन आहे यांनी या असोसिएशननी हे याचिका दाखल केलेली आहे. आणि त्यांचं जे म्हणणं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की सेमी इंग्लिशसाठी जे काही मराठी माध्यमाचे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा सेमी इंग्लिशचे प्राधान्यक्रम उपलब्ध करून द्या, अशी त्यांची एक मागणी आहे. आणि या मागणीविषयी 9 तारखेला माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम आदेशसुद्धा काढला होता. परंतु तो अंतरिम आदेश असा होता की यांना प्राधान्यक्रम जे काही मराठी माध्यमाचे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना सेमी इंग्लिशचे प्राधान्यक्रम तुम्ही उपलब्ध करून द्या, असा त्यांनी अंतरिम आदेश काढला होता. परंतु शिक्षण आयुक्त यांनी माननीय उच्च न्यायालयाला अशी विनंती केली की असा अंतरिम आदेश काढण्याच्या अगोदर आमचीसुद्धा बाजू तुम्ही ऐकून घ्या. म्हणून माननीय न्यायालयाने यांना 13 तारीख दिली होती. 13 तारखेला या बाबतीत जे काही माध्यमाची सुनावणी आहे ती सुनावणी होणार म्हणजे झालेली आहे. पण त्या 13 तारखेच्या सुनावणीमध्ये सुद्धा याच्यावर माननीय न्यायालय अंतिम तोडग्यावर काही आलेलं नाही. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल की आपलं जे प्राधान्यक्रम भरण्याची जी तारीख आहे ती 14/2/2024 झालेली आहे. दुसरं असं की जे BCA झालेले उमेदवार आहेत त्यांनासुद्धा प्राधान्यक्रम उपलब्ध झालेले नाहीत. त्यामुळे जे उमेदवार BCA झालेले आहेत यांनीसुद्धा खंडपीठामध्ये उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आणि त्यांचंसुद्धा असं म्हणणं आहे की BCAचे काही विषय जे आहेत ते 6 ते 8ला पण आहेत आणि 9 ते 10ला पण आहेत. तर तुम्ही आम्हालासुद्धा प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांना द्यायला पाहिजे, अशी एक याचिका त्यांनी कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. तर या दोन गोष्टीमुळे काय झालं माहीत आहे का, की आपली जी शिक्षक भरती मित्र हो होणार, म्हणजे पुढचा जो टप्पा येणार होता, पण तो टप्पा आता रखडलेला आहे. त्यामुळे काय झालं की माननीय शिक्षण आयुक्त एक एक दिवस हे जे प्राधान्यक्रम भरण्याची जी काही तारीख आहे ती तारीख वाढवत आहेत. आणि आता जोपर्यंत कोर्टाचा निर्णय या माध्यमाविषयी येणार नाही तोपर्यंत ही जी शिक्षक भरती आहे, हे शिक्षक भरती आता मित्र हो पुढच्या टप्प्यावर जाणार नाही असं वाटते. आणि याच्यामधलं जे खरं कारण आता समोर आलेलं आहे की जी काही ही आहे म्हणजे याचिका आहे 1606/2024, ही याचिका माध्यमाविषयी आहे. आणि आता याच्यामध्ये मित्र हो थोडंसं हे येईल की हा जर समजा निर्णय शिक्षक उमेदवाराकडनं लागला तर हे सगळे आता प्राधान्यक्रम पुन्हा म्हणजे सगळ्या उमेदवारांना पुन्हा उपलब्ध करून द्यावे लागतील. म्हणजे हे काही आहे आपली जी प्रोसेस सध्या झाली आहे ही प्रोसेस थोडीशी कालबाह्य होणार आहे. नवीन प्रोसेस त्यांना आणखी तयार करावं लागेल. पण केव्हा जर हा निर्णय जो आहे खंडपीठाचा हा जर शिक्षक उमेदवारांच्या बाजूनं लागला तरची गोष्ट बोलतोय मी. म्हणजे आपल्याला जे प्राधान्यक्रम आलेले आहेत आपण ते जनरेट केले, जनरेट केल्यानंतर त्याला लॉकसुद्धा केलेलं आहे. पण जर समजा माननीय न्यायालयाने असा आदेश, त्यांचा जो अंतरिम आदेश आहे तो कायम ठेवला की नाही, मराठी माध्यमाचे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना जे काही सेमी इंग्रजीच्या शाळा आहेत तिथंसुद्धा तुम्ही जे काही प्रिफरन्स आहेत ते उपलब्ध करून द्या, त्यांच्यासुद्धा ते त्यांच्या प्रोफाईललासुद्धा ते प्रिफरन्स जनरेट झाले पाहिजेत. तर आपण जे सध्या हे जे प्रिफरन्स जनरेट केले, लॉक केले, हे सगळं पुन्हा बदलणार आहे. आणि मग जर समजा हा अंतरिम आदेश जर कायम राहिला तर हे बदलल्यानंतर पुन्हा 4-5 दिवस आणखी याच्यामध्ये या सर्व प्रोसेसला लागतील. म्हणून सध्या आता ही केस कोर्टामध्ये आहे. माननीय कोर्ट आता याला काय याच्यावर आदेश देते त्यावर आपल्या शिक्षक भरतीचं पुढचं जे भवितव्य आहे मित्र हो ते डिपेंड आहे. तर ही एक लेटेस्ट अपडेट आपल्याकडे आली होती, ती मी आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून मित्र हो शेअर केलेली आहे. अपडेट अशी आहे की 1606 1606/2024 ही जी याचिका आहे ही याचिका माध्यमाविषयी दाखल झालेली आहे. म्हणजे माध्यमाचा जो प्रश्न आहे तो अजूनही सुटलेला नाही, तो आता कोर्टात गेलेला आहे. आणि त्याच्यामध्ये सरळ मराठी माध्यमाचे जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी असं तिथं त्यांचं धोरण मांडलेलं आहे, त्यांचं जे म्हणणं आहे त्यांनी असं मांडलेलं आहे तिथं की आम्हालासुद्धा सेमी इंग्रजीचे जे काही प्रेफरन्स आहेत ते उपलब्ध करून द्यायला पाहिजे. तसा अंतरिम आदेशसुद्धा माननीय कोर्टाने काढला होता, पण शिक्षण आयुक्तांनी आमची बाजू तुम्ही ऐकल्याशिवाय माननीय न्यायालयाला असं विनंती केली की याविषयी आमचीसुद्धा बाजू आपण ऐकून घ्या आणि त्यानंतरच आपण अंतरिम आदेश किंवा जो काही अंतिम आदेश आहे तो या विषयाबाबतीत आपण द्यावा, अशी विनंती शिक्षण आयुक्तांनी माननीय उच्च न्यायालयाला केलेली आहे. त्यामुळे हा जो शिक्षक भरतीचा चेंडू आहे तो आता हायकोर्टामध्ये आहे. हायकोर्टाचा निर्णय आल्याशिवाय पुढली प्रोसेस मित्र आता सुरू होऊ शकत नाही. तर हीच एक आपल्यासोबत मला चर्चा करायची होती. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला मित्र आपण सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे जे आपण नवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन्स मिळणार आहे. आणि नोटिफिकेशन्स मिळाल्यानंतर हे जे काही लेटेस्ट ज्याच्यामध्ये शिक्षक भरतीविषयी आपण ज्या काही लेटेस्ट माहिती देतो आहे किंवा जे काही आपल्याकडे माहिती उपलब्ध होते तो व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी उपलब्ध होणार आहे. तर आता मी आपल्या आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.